Bail pola. Bail pola हा महाराष्ट्रातील एक मोठा सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्याला साजरा केला जातो. हा सण बैलांच्या सन्मानाचा आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. या सणाच्या दिवशी घरोघरी बैलांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे त्यांना खूप छान सजवले जाते. संपूर्ण गावातून त्यांची मिरवणूक काढली जाते. या सणाला प्रत्येक घरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. पोळ्याच्या दिवशी सर्वच शेतकरी बांधव अत्यंत उत्साही व आनंदी असतात. शेतकऱ्यासोबत दिवसभर शेतात राबणारा बैल हा शेतकऱ्याचा खरा मित्र असतो. भारतात हा सण Bail pola, बेंदूर अशा वेगळ्या वेगळ्या नावांनी प्रसिद्ध आहे. आपल्या महाराष्ट्रात सर्जा राजा, ढवळ्या पवळ्या या बैलजोड्या खूप प्रसिद्ध आहेत. हा सण आपल्याला मुक्या प्राण्यांवर प्रेम करण्याची शिकवण देऊन जातो. मला हा सण खूप आवडतो. सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.